अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चेरपोली गावात घराला लागली भीषण आग. संदीप भेरे यांचं घर जळून खाक. घरातील एकूण साडेचार लाख रुपयांचे साहित्य जळाले, नुकसान भरपाई देण्याची मागणी. शहापूर शहराजवळ असणाऱ्या चेरपोली गावातील रहिवासी संदीप जयराम भेरे यांच्या राहत्या घराला बुधवारी रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं पूर्ण घराने पेट घेतला. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटने झाल्याचा अंदाज लावला जात असून स्थानिक ग्रामस्थ आणि अग्निशामक यंत्रणेनं प्रचंड मेहनतीनं आग आटोक्यात आणली आहे. मात्र घरातील सर्वच साहित्य जळून खाक झालंय. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी घरातील फ्रीज, लाकडी पलंग, सोफा, खुर्च्या, शिलाई मशीन, टीव्ही, घरातील कपड्यांसह अन्नधान्य जळून खाक झाल्यानं जवळजवळ चार ते पाच लाखांचं नुकसान झालं असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य सुनील भेरे यांनी दिली आहे. दरम्यान घटनास्थळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, चेरपोली ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच जगदीश पवार यांनी भेट घेतली. घटनास्थळी तलाठी यांनी पंचनामा केला असून सदर अहवाल वरिष्ठांना पाठवणार आहेत. दरम्यान मोठ्या प्रमाणात घराचं नुकसान झालं आहे तरी या मालकाला नुकसान भरपाई त्वरित देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.